चिकुडी या शहरी असणाऱ्या समाजसेवा संघेट गल्ली यांचा अकरा हजार समृद्धी लक्ष्मी योजनेचा अनोखा सेवाभावी उपक्रम चिकुडी शहरातील मराठा सेवा संघ होसपेट गल्ली या सेवाभावी संस्थेची स्थापना दोन हजार तेवीस या साली चिकोडी येथील होसपेट करण्यात आली तेव्हापासून या संस्थेने समाजातील सामाजिक आर्थिक शैक्षणिक कार्यक्रमासह समाजातील सर्व उपेक्षित घटकांना व महिला सबलीकरणासाठी नवविवाहित हजार समृद्धी लक्ष्मी योजना या मंडळामार्फत राबवली जात आहे आतापर्यंत चिकोडी शहर परिसरातील अकरा नवविवाहित नववधूंना या योजनेचा लाभ मिळाला आहे संजय धुंडीबा शिंदे यांच्या कन्येचा अक्षताईचा नुकताच विवाह झाला त्या या मंडळाने अकरा हजार देऊन महिला समृद्धी लक्ष्मी योजनेत सामावून घेऊन सबलीकरणाला चिकोडी येथील या सेवाभावी संस्थेचे माननीय अध्यक्ष व संघटनेचे आधारस्तंभ श्री अनिल अण्णा माने व श्री नंदराजे निंबाळकर यांच्या सेवाभावी वृत्तीतून हा उपक्रम मोठ्या चोमाने राबवला जात आहे समाजातील कुटुंबांना विवाहप्रसंगी आर्थिक विवंचना होणे यासाठी या, या योजनेतून समाजातील प्रत्येक नववधूला अकरा हजार रुपये याप्रमाणे ही योजना राबवली जात आहे या अनोख्या व महिला सबलीकरणाच्या योजनेचं सर्व समाजातून स्वागत केलं जात आहे या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल अण्णा माने श्री नंदराजे निंबाळकर कार्यकर्ते विनोद माने महादेव भोपळे गजू पवार संजू शिंदे प्रकाशराव कोरपडे अनिल लकडे अनिल नेचकर विजय जाधव किरण घाटगे पिंटू यादव कुणाल शिंदे नारायण लकडे अरुण लकडे अजय पटवेकार शंकर चव्हाण प्रदीप जोंधळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या योजनेसाठी परिश्रम घेतले असून या सर्व कार्यकर्त्यांचे व मंडळाच्या अध्यक्षांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे सतलका शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईस न्यूज या चॅनल ला करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साइट शेअर करा